नमस्कार. आज आपण विद्यार्थ्यांना एक चॅलेंज दिलं होतं, 1 ते 1000पर्यंतच्या संख्या लिहायचं. तर यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. दिवाळीच्या नंतर आता सगळेजण लाडू खाऊन आलेत आणि जोरात अभ्यासाला लागलेले आहेत. तर आज 1 ते 100च्या नंतर 101, 102 अशा संख्या लिहायला लावल्या होत्या. आता 1000पर्यंत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी 1000पर्यंत, कोणी 800पर्यंत, 700पर्यंत, 600पर्यंत अशा संख्या लिहिल्यात. तर पाहूयात आपण. तर सर्वात तंजिलाने मुलींमध्ये पहिला नंबर आणि स्वराने 1000 कोणाच्या दोघींच्या झाल्यात? स्वरा आणि तंजिलाच्या 1000 झाल्यात, हिचे 800. त्यानंतर मुलांमध्ये निलेशचे 1000 झाल्या होत्या आणि बाकीच्यांनी 700, 800 अशा संख्या लिहिलेल्या आहेत. तर सर्वांनी खूप खूप छान अभ्यास केलेला आहे. आता आपण दुसऱ्या सत्रामध्ये अतिशय उत्साहाने आता अभ्यासाला लागायचे. सर्वांनी रोज शाळेत यायचं आहे आता, आहे की नाही? तर असे या संख्या ज्या आहेत यामुळं यांना 1 ते 1000पर्यंतच्या कुठल्याही संख्या पटकन एकामागे एक मागची पुढची लिहिता येते. उजळणी म्हणून हा अभ्यास घेतलेला आहे. असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.